नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फुलवरा. त्यासाठी आपण मैद्याचं पीठ चाळून घेऊयात. एक वाटी मैदा, एक वाटी रवा, थोडंसं मीठ हे एकत्र कालवून घेऊया. आता आपण याची कणिक मळून घेऊयात. आता आपली कणिक मळून झालेली आहे. याला आपण दहा पंधरा मिनटं झाकण ठेवूयात. आता आपलं पीठ थोडंसं नरम झालेलं आहे. याला आपण मऊ करून घेऊयात. देवीच्या फुलवऱ्यासाठी बनणाऱ्या पुऱ्या आपण आता कडाकण्या तयार करूयात.
आजी, तू का करू लागली?
देवीला फुलारा करते. येणी फणी.
आजी, तू हे पण वाट हे काय बनू लागली?
मी आता वेणी देवीची.
आजी, मी तुला बनू लागू का?
नको, तुला येत नाही.
आता ही आपण देवीची वेणी बनवलेली आहे. आता आपण ही फणी बनवणार आहोत.
आजी, हे काय?
ही फणी.
फणी.
हा, येणी आणि फणी. ही ही येणी आहे, ही फणी आहे.
येणी.
आता आपण हे कुंकवाचं भगवं बनवलेलं आहे
त्याला काय
आणि हे हळदीचं बनवलेलं आहे. आता आपण जोडवे बनवणार आहोत. आता जोडवे पण आपण बनवलेले आहेत. आपण याला तळून घ्यायची तयारी करू. त्यासाठी आपण तेल घेणार आहोत. तेल गरम झाले, आता आपण तळून घेऊया.
मग काय बोलतो येस.
मागचा बल्ब
होय, काय बर्गर बनायचं आहे? बनवणार लय भारी होईल. कृष्णाचा बर्गर बनेल हा. बर्गर बनेल. एक मिनिट दे बरं ते. होय, एक मिनिट दे. काय टाकलं होतं तुला? पेपर. थोडं जास्त टाकलं. थोडासा मीठ टाकला. मीठ.
आता आपला फुलोरा तयार झालेला आहे आणि आपण सातव्या माळीला हा फुलोरा आज देवीला वाहणार आहोत.
झालं, तेवढं नाही व्हायचं. काय काय हे असं हात करून हात हे तसं नाही व्हायचं ते.
या भगव्यामध्ये आपण हळदी कुंकू ठेवू.
मला नाही करायचं रे बर्गर. कर हा करावं लागतं.
आमच्याकडे असलेली ही पद्धत तुमच्याकडं पण आहे का?
ते हे नाही करायचं.
कमेंट करून नक्की सांगा.
मला पडशील ना तो होती.
प्लेट.